नमस्कार, MK न्यूजमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मोबाईल शॉपिंगचा राजा ‘माय फोन’ नगरमध्ये अभिजीत शहा यांच्या नव्या स्टोअरचे 9 मार्चला उद्घाटन. अहिल्यानगर शहरात मोबाईल खरेदीचे नवीन हॉटस्पॉट उघडत आहे. भारतातील सर्वात वेगाने वाढणाऱ्या मोबाईल रिटेल चेन मायफोनच्या शोरूमचे उद्घाटन सोहळा दिनांक 9 मार्च 2025 रविवारी सकाळी 11 वाजता हा धमाकेदार सोहळा पार पडणार असून ग्राहकांना मोबाईल खरेदीचा भन्नाट अनुभव मिळणार आहे. आमदार संग्राम जगताप यांच्या शुभ हस्ते या शोरूमचे उद्घाटन होणार असून महेश तवले, अमित सोमानी, ॲडव्होकेट सुदाम वांडेकर, किशोर पटेल यांची प्रमुख उपस्थिती असेल. तसेच अभिजीत शहा यांच्यासह अनेक मान्यवर आणि टेक लवर्स मोठ्या संख्येने उपस्थित असणार आहेत. हा सोहळा शॉप नंबर 23, मुकुंद आयकॉन, टिळक रोड, वाड्या पार्क समोर, अहिल्यानगर येथे पार पडणार असून ग्राहकांसाठी धमाकेदार ऑफर्स, नवीनतम मोबाईल्स आणि आकर्षक बंपर डील्सची पर्वणी असणार आहे. आपणास मोबाईलच्या दुनियेत नवे तंत्रज्ञान आणि भन्नाट कलेक्शन अनुभवायचे असेल तर रविवारी सकाळी 11 वाजता माय फोनच्या भव्य ओपनिंगला भेट द्या आणि मोबाईल खरेदीला नवा आयाम द्या. प्रतिनिधीसह महेश कांबळे, अहिल्यानगर.
आपल्या अहिल्यानगर शहरामध्ये माय फोन नावाचे एक नवीन भव्य असे शोरूम अवतरले आहे. पत्ता मुकुंद आयकॉन, टिळक रोड, वाड्या पार्कच्या समोर. या शोरूमच्या उद्घाटन अहिल्यानगर शहराचे माननीय आमदार संग्राम भैया जगताप यांच्या हस्ते 9 मार्चला सकाळी 11 ते आपल्या आगमनापर्यंत शोरूमचं उद्घाटन सोहळा आहे. आपल्याकडं Oppo, Vivo, Samsung, one plus, Motorola, nothing सर्व ब्रँडचे फोन उपलब्ध आहेत आणि ते सर्व बजाज फायनान्स, HDB, TVS या सर्वांची फॅसिलिटी फायनान्स अवेलेबल आहे. आपल्याकडे सर्व कंपन्याचे LED TV, smart Android सर्व टीव्ही अवेलेबल आहे. ॲक्सेसरीज पण सर्व प्रकारच्या आपल्याकडे उपलब्ध आहेत. तरी सुद्धा 9 मार्चला सकाळी 11 पासून आपल्या सेवेत हे शोरूम सुरू होत आहे. तर सर्व नागरिकांनी, अहिल्यानगरच्या सर्व नागरिकांनी कार्यक्रमाला उपस्थित राहावे ही नम्र विनंती.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गात नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गात नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्याची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गात नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर.
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई वन.